पुढे महाराष्ट्राचा जितका मोठा वाटा देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे, दुर्दैवानं तितकाच मोठा वाटा शेतकरी आत्महत्येमध्ये सुद्धा आहे. देशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या आपल्या महाराष्ट्रातील विदर्भात होतात. शेतकरी आत्महत्येचं नेमकं कारण का? शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण का होत नाहीत? जगाचा पोशिंदा कर्जामध्ये बुडाला. सत्तेत येण्याआधी शासनानं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. हे आश्वासन कधी पूर्ण होणार जाणून घेऊया. शेतकऱ्यांच्या मनात नेमकं काय आहे आमच्या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाज जनतेचा.
अमरावतीमध्ये पाऊस कमी प्रमाणात झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट उभं राखलेलं आहे. आधीच कर्जबाजारीपणात असलेल्या शेतकऱ्याला पुन्हा एकदा कर्जाच्या दारी जाऊन आपला शेती कशी करायची या विवंचनेत सध्या शेतकरी लागला आहे. नेमका यावरती शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
मी या वर्षाला कृषी सेवा केंद्रामध्ये गेलो बालाजी धामणगाव रेल्वेला, तर तिथून मी बियाणं घेतलं महाबीजचं महाबीजचं बियाणं घेतलं आणि तीन बॅगा घेतल्या, तेच मी पेरलं, तर ते उगवून शक्ती झाली नाही त्याची. मी पुन्हा त्यांना तक्रार करायला गेलो तर त्यांनी मला हाकलून लावलं. मग मग कृषी ऑफिसमध्ये गेलो, त्यांनी पण मला तेच उत्तर दिलं का तुमचं बियाणं कसं नाही निघालं, तुम्ही काय केलं, असं तसं त्यांनी उडवाउडवीची मला उत्तर दिले. त्याच्यात माझ्यावर बँकेची कर्ज आहे, वरतून मला बँकवाले नोटीस पाठवतात.
शेतकऱ्याची जे हे कर्जमाफी आहे सरकारनं शंभर टक्के केलीच पाहिजे, कारण की परिस्थिती जर पाहिली तर आज शेतकऱ्यांचं कुठं कोणत्या कोणत्या भागात पाणी कमी असल्यामुळे आताच बुलढाणा जिल्ह्यातलं जर तुम्ही प्रकरण पाहिलं तिथं दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सोबतच आज पूर्ण विदर्भाची कंडिशन जर पाहिली तर हुमणी किड्याचा सुद्धा प्रादुर्भाव वाढत आहे आणि हुमणी किड्याचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे सुद्धा शेतीचं नुकसान होत आहे. तर अशा वेळेत शेतकऱ्यांनी परिस्थिती एक नाजूक झालेली आहे आणि ह्या यामुळे सरकारने शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विचार केला पाहिजे.
मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे आणि कर्जमाफी होण्याच्या आम्हाला एक एक आश्वासन आहे की कर्जमाफी होईल. आम्ही कर्ज काढून पेरणी केली, दुबार पेरणी यावर्षी पुन्हा होणार आहे, म्हणजे अशी संकट आमच्यावर आलेलं आहे. आणि दुबार पेरणी झाल्यावर अगर कर्जमाफ नाही झालं तर आम्ही कसं जगणार, ही खूप बिकट परिस्थिती आहे.
निसर्गाच्या लहरीपणामुळं पाणी कधी येते तर येते तर एकाच जमान्यात येते, त्यामुळं पा पूर्ण पीकसुद्धा, तुरीचं पीकसुद्धा जळलेलं आहे कोण्या कोण्या भागाचं आणि कुठे कुठे उगवलंच नाही. आणि वन्य प्राण्यांचा सुद्धा हैदोस आहे, डुक्कर आहे, तिकडे रोही आहे, यांनी हरणं आहे, यांनी तर पिकाची एवढी नासाडी केली आहे, म्हणून शेतकरी आज चारही बाजूनं मारल्या जात आहे. आमची सरकारला एकच विनंती आहे की आपण जे शेतकऱ्यांना शब्द दिला होता की सातबारा कोरा करू, तो सातबारा त्यांनी कोरा करावा आणि त्याहीपेक्षा जास्त मी तर म्हणतो जर हमीभाव जर दिले शेतकऱ्याला, जर हमीभाव दिले तर कर्ज काढण्याची आमच्यावर पाळीच येणार नाही.
जे कर्ज आम्ही काढलेलं होतं ते कर्ज आम्ही भरू शकलो नाहीत, कारण पीक त्या प्रमाणात होत नाही आणि त्याचप्रमाणे त्या झालेल्या पिकाला भावसुद्धा मार्केटमध्ये मिळत नसल्यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला असून तो आत्महत्याग्रस्त होत आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला ह्या चिंतेनं ग्रासलं असल्यामुळे तो आत्महत्येकडे वळत आहे. सरकारने शब्द दिलेला आहे, त्यांच्या या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांचा तो अजेंडा होता, त्यांनी कर्ज माफ करायलाच पाहिजे.
शेतकऱ्यांची फार विदारक परिस्थिती आहे आणि आज शेतकऱ्याला खरोखर कर्जमाफीची गरज आहे, पण कर्जमाफी हे तात्पुरती मलमपट्टी असू शकते. ॲक्च्युली म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची गरज आहे. शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे आणि स्वामीनाथन आयोग लागल्याशिवाय शेतकरी कर्जमुक्त होणार नाही. माझी सरकारला हेच विनंती राहील की शेतकऱ्यांना शेतकऱ्याला त्याचा हमीभाव भेटला पाहिजे.
शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे की ह्या वर्षी आम्ही एक तर पाऊस पहिले येऊन गेला, आम्ही पेरणी करून टाकली, त्यानंतर पावसानं मारली चाट, त्यामुळे आम्हाला दुबार पेरणीसुद्धा करावी लागली. परंतु शेतकऱ्यांचं दैनंदिन अशी व्यवस्था झालेली आहे की आम्ही सोसायटीचे कर्ज काढले, पेरण्या केल्या, पेरण्या केल्यानंतर आम्हाला शेतकऱ्यांना शेताचे भाव जिथपर्यंत सरकार वाढवून देत नाही तिथपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्याशिवाय सरकारला कुठलाही पर्याय नाही आहे.
माझ्याकडे चार एकर शेती आहे. मी शेतीचं कर्ज काढलेलं आहे आणि नापिकीमुळे बरेचदा त्रास पण झालेला आहे आणि जे सरकारने जे घोषणा केलेली आहे ते घोषणा पूर्ण करावी आणि जे परिस्थिती आहे आणि कास्तकारीची परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, त्यांना कर्जमाफी द्यावी.
बियाण्याची बॅग जर घ्यायची असली तर कमसे कम चार ते साडेचार हजार रुपये बियाण्याची बॅग आहे. आज ते बॅग म्हणजे ओरिजिनल नाही आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कास्तकारांनी, मी स्वतः कर्जभाव माफ झाला पाहिजे, आम्हाला डबल कर्ज भेटलं पाहिजे, पण सरकारने आम्हाला कर्ज दिलं नाही.
संत्रा या शेताचं अतोनात नुकसान होत आहे. संत्रा उत्पादन करताना संत्र्याला मोठ्या प्रमाणावर कर्ज घ्यावं लागतं. माझं आजसुद्धा अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेला दोन हजार सात पासूनचं एक कर्ज आहे. ते दोन सरकार बदलली, दोन सरकारमध्ये कर्जमाफी आली, पण सुद्धा त्या दोन्ही सरकारमध्ये कर्जमाफीचा मला अजूनसुद्धा फायदा मिळाला नाही.